Good morning. बऱ्याच दिवसानंतर आज मी पुन्हा डेली व्लॉग सुरू करते, कारण बरेच दिवस माझे कोकणातले व्लॉग येत होते आणि अजून बरेच सारे व्लॉग बघत होतात. सो पुन्हा मी डेली व्लॉग सुरू करते आणि नवरात्री आहे, नवरात्रीचे हार्डली दोन ते तीन दिवस बाकी आहे, पण पावसाने इतका धुमाकूळ घातला तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. सो आज मंडे आहे, मंडेपासून म्हटलं ब्लॉग सुरू करूया पुन्हा एकदा. सो आजच्या दिवसाची सुरुवात आज जे काही करेल तुमच्यासोबत शेअर करेल. सगळ्यात पहिलं म्हणजे टिफिन बनवणं. सो चला, आता मी ही फरसबीची भाजी बनवणार आहे. फरसबी कापून घेतली, कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता पण टाकते मी याच्यामध्ये. सो ही फरसभाजी बीची भाजी बनवते आणि चपाती. सो फायनली मी ऑफिसला जायला निघाली आहे. बघू शकता तुम्ही, टिफिन पण बघितला असेल, चपाती भाजीचा टिफिन घेऊन सकाळ सकाळ मस्त मला आमच्या एरियातल्या देवीचं दर्शन करायला मिळालं. सो आत्ता आहे नवरात्री आणि नवरात्रीमध्ये मला जागोजागी सगळ्या देव्या दिसतील, त्या तुम्हाला मी दाखवेलच. सो चला ऑफिसला जाऊया. आत्ता वैशाली नगरवरून निघाले, मला जाता जाता दोन देवीचं दर्शन झालं, अजून एक दिसेल, आता दाखवते मी तुम्हाला. हे जे लागलंय ना ब्ल्यू कलरचं बॅनर तिथे आहे, म्हणजे ब्ल्यू कलरचं जे केलंय शेड तिथे. आता मी ऑलमोस्ट बस स्टॉपला पोहोचले, पण दोन तीन दिवस इतका पाऊस पडतोय ना, आता पण पाऊस येतोय, आता मला बहुतेक छत्री काढावी लागेल. आणि माझ्या बस स्टॉपच्या इथे पण मस्त देवी बसते संतोषी मातेची, ती पण तुम्हाला मी दाखवते. तर रस्ता मी क्रॉस करते, तिकडून एक मला बस नाही, माझी नाहीये. आणि संतोषी मातेची देवी, संतोषी मातेची देवी बघा. सकाळ सकाळ देवीचं दर्शन होऊन मनाला प्रसन्नता वाटते.
नेहमीप्रमाणे आता मी बसचा प्रवास सुरू केला आहे. मस्तपैकी मला बसायला जागा मिळाली. बऱ्याच दिवसानंतर मी तुम्हाला माझा बसचा ट्रॅव्हल पण दाखवते. सो ट्रॅफिक लागलेले आहे, थोडं मी थांबते. बसमध्ये सगळी लोकं वेट करतायत, मला बसायला मिळाले, बाकी सगळी लोकं उभी आहेत. सो मी मस्तपैकी बसून आराम करते आणि वाजलेले पण खूप आहेत. मला थोडा उशीरच होतोय जायला, म्हणजे शिफ्ट आहे साडेनऊची आणि मी ऑलमोस्ट दहा वाजले तरी इथेच आहे. बघितलं असेल तुम्ही, उशीर तर झालाय, पण चला ऑफिसला जाऊया. ऑफिसचा आजचा दिनक्रम सुरू होईल, त्यानंतर काम करून पुन्हा घरी येणार. सो असाच माझा डेली रुटीन असेल. सो चला आज ऑफिसमध्ये थोडंसं तुम्हाला मी काम दाखवते. सो फायनली ऑफिसमध्ये पोहोचलेली आहे आणि रिलॅक्सेशन चालू होतं. सो ऑफिसचं काम देखील मी तुम्हाला दाखवणार होते, पण म्हटलं नाही. चला ऑफिसचं काम आवरून मी संध्याकाळचं घरी निघालेलं आहे. घरी जाताना सुद्धा मला आज बसमध्ये बसायला मिळालेलं आहे आणि नेहमीच मला ए सी बस मिळते आणि सध्या पावसाने इतका धुमाकूळ घातला आहे की प्रत्येक सकाळी येता जाता पाऊसच मिळतो मला. चला काही नाही, मी पोहोचेन, कदाचित लवकर पोहोचेल तसं वाटतंय, पण बघूया किती वेळामध्ये पोहोचते. सो प्रवास माझा सुरू आहे.
आजीला, हा नाही, आजीला घेऊन जाते मुलुंडला.
आत्ता दिसत नाहीये मी इथून, पूर्ण काळोख झालाय आणि आत्ता मी ऑफिसमधून सुटले. सो घरी जाते. सो आत्ता मी घरी आलेली आहे आणि घरी आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मी जेवण बनवते. तिकडे मी कढी बनवते, भात बनवलाय, सकाळची भाजी आहे, चपाती आहे. सो मी तुम्हाला दाखवते कढी कशी बनवते. नॉर्मल कढीसाठी मी कढीपत्ता, जिरे आणि म्हणजे जिरा आणि तिखटपणा यायला मिरची टाकले. इकडे माझा भात रेडी आहे. इकडे कढी, याच्यामध्ये हळद ऑलरेडी मिक्स केले, दही आणि थोडंसं घट्टपणा यायला त्यात चण्याचा पीठ घेतलाय. आता हे थोडंसं तरसल्यानंतर त्याच्यामध्ये मी कढीचं पाणी ओतणार आहे आणि कढी बनवेल. सो ही माझी कढी ही रेडी झालेली आहे. रेडी म्हणजे आता ती घट्ट होईल. त्याच्यामध्ये मी सगळं मिक्स केलं आहे. थोडंसं अशी लालसर दिसते कारण त्याच्यामध्ये मी थोडंसं कोकमचं आगाळ पण मिक्स केलं आहे. आणि मला त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची, धुवून घेतली मी, तिला ॲड करायचं आहे. आत्ता मी उद्यासाठी डब्याला, याला काय म्हणतात, घोसाळी म्हणतात आमच्या गावाकडे आणि मुंबईला काय म्हणतात माहीत नाही. सो याची भाजी कापून ठेवते.
या पावसाला काय बोलावं मला तेच कळत नाही. आज पण माझा नवरात्रीचा प्लॅन होता बाहेर जायचा, रात्र झाली होती, म्हटलं नवरात्रीचे शेवटचे दोन दिवस उरलेत, आपण जाऊन येऊया, पण इतका पाऊस पडतो तुम्ही बघत असाल. सो माझा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. सो आजचा डेली ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.